Anandayatri, police अधिकाऱ्याची diary. Jayant Naiknavare, IPS. सूर एक छेडिता. प्रत्येकाला दोन पुस्तकं लिहायचा जन्मसिद्ध अधिकार आहे असं मला वाटतं. पहिलं, आपल्या वाट्याला आलेलं आयुष्य कसं जगलो ते इतरांना सांगणार, आणि दुसरं, कल्पनेतलं जग कसं असावं हे मांडणारं. फिक्शन लिहिण्याची माझी अगदी कॉलेजपासूनची इच्छा होती, परंतु स्वानुभव लिहिण्याची नव्हती. मेमॉयर लिहिण्याजोगं आपण काही करू असं वाटायचं नाही. याचं कारण बाय डिफॉल्ट असलेला आळशी स्वभाव आणि त्यात भर म्हणजे महत्वाकांक्षेचा अभाव. कदाचित त्यामुळं वाचकाची आणि प्रेक्षकांचीच भूमिका मला जास्त भावत असावी. आता या डायरीच्या लिखाणाची स्टाईल समजावून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊ. समजा आपण वानखेडे स्टेडियमवर वर्ल्ड कप फायनल मॅच पाहायला गेलो आहोत. मॅच पाहून एकदम चांगल्या मूडमध्ये बाहेर येऊन मॅचचं वर्णन करत आहोत. मॅच पाहताना एका अलौकिक अनुभवाचे आपण साक्षीदार होतो. ही मॅच 33,000 लोकांनी स्टेडियममध्ये आणि कोट्यावधींनी टीव्हीवर पाहिली, पण मैदानावर खेळले 22 जणच. स्टेडियममध्ये पाहिलेल्या मॅचबद्दल बोलणाऱ्याच्या भूमिकेतून माझ्या जीवनात घडलेल्या घटनांचं डायरी स्वरूपात वर्णन केलेलं आहे. या डायरीत स्मॅशिंग, डॅशिंग आणि थ्रिलिंग असं काहीही मी जाणीवपूर्वक लिहिलेलं नाही. डायरीची विभागणी बालपण, शिक्षण, नोकरी, प्रशिक्षण कालावधी आणि पर्यटनानिमित्त वास्तव्य केलेली देशविदेशातली गावं, शहरं अशी केलेली आहे. 1963 ते 2016 या 53 वर्षांच्या कालावधीचा समावेश डायरीत केला आहे. प्रत्येक लेखाचे ढोबळमानानं 3 भाग आहेत. एखादी मनोरंजक घटना, त्या कालावधीत घडलेल्या घडामोडी आणि शेवटचा परिच्छेद वेगवेगळ्या विषयांवर चिंतन. पोलीस विभागातली नोकरी आणि नोकरीशी निगडीत घटना या इतर दैनंदिन घडामोडींहून अधिक्यानं आल्या आहेत असं मला वाटतं. परंतु नोकरीचं स्वरूपच सर्व आयुष्य व्यापून टाकणारं असल्यानं असं होणं अपरिहार्य होतं. डाऊन मेमरी लेन जाताना ज्या ज्या काळातल्या आठवणींना उजाळा मिळत गेला त्या त्या ठिकाणी थोडा भावनिक झालो होतो आणि काही काळ स्मृतिरंजनात रममाण झालो होतो.
पुण्यात माझं पोस्टिंग असताना पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षकांचा एक व्हॉट्सॲप ग्रुप मी नोव्हेंबर 2013मध्ये तयार केला. नवीन व्हॉट्सॲप ग्रुप्सचं आयुष्य फार फार तर 1-2 महिन्यांचं असतं. त्याप्रमाणे हा ग्रुपही हवेत विरून जाईल असं वाटत होतं. पण टिपिंग पॉइंटच्या कॉन्सेप्टसारखं काहीतरी घडलं आणि गेली 7 वर्ष हा ग्रुप ॲक्टिव्हच नाही तर वाढतही चाललाय. आता 100हून अधिक पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक या ग्रुपचे सदस्य आहेत. मोबाईलच्या स्क्रीनवरून ओसंडून रीड मोर क्लिक करून दुसरा स्क्रीन भरेल या मापाचे छोटे छोटे प्रसंग, आठवणी, मनातले विचार टाईप करून दर शनिवारी ग्रुपवर पोस्ट करत होतो. गेली 3 वर्ष हे लिखाण केलं. ग्रुपवरील सहकाऱ्यांनी मी पोस्ट केलेल्या या छोट्या लेखांना फारच सकारात्मक प्रतिसाद दिला. या 50 एक छोट्या लेखांना एकत्रित करून एक पुस्तक प्रसिद्ध करावं अशी प्रेमळ सूचना बऱ्याच मित्रांनी केल्यानं मी मेमॉयर डायरी स्वरूपात लिहायला सुरुवात केली. तोपर्यंत मी पुस्तकांकडे वाचकाच्या भूमिकेतून पाहिलेलं असल्यानं लेखकाची भूमिका माझ्यासाठी नवीन होती. अशा प्रकारे हे पुस्तक आकाराला आलं. चित्रपट गीतं हा जणू माझ्या जगण्याचा प्राणवायू आहे. बहुतेक सगळ्या अनुभूतींना कोणत्या ना कोणत्या चित्रपट गीताच्या माध्यमातून मी मनातल्या मनात कनेक्ट करत असतो. स्मार्टफोनमुळं कोणतंही गाणं कधीही ऐकायची सोय झाली आहे. जिथं जिथं म्हणून मी गाण्यांचा आणि काही ओळींचा उल्लेख केला आहे ते गीत सावन, गाना.com किंवा यूट्यूबवर वेळ असेल तर जरूर ऐकावं अशी माझी विनंती आहे. कारण भावना व्यक्त करायला चित्रपट गीतं हे फार चांगलं माध्यम आहे असं मला वाटतं. शेवटी दोन
Sample complete. Ready to continue?